नमस्कार मी साक्षी कृष्णा आम्ही काल पहलगम आलो होतो तिथं वरी जे बेसन व्हॅली आहे त्याला मिनी स्वित्झरँड म्हणतात तिथं आम्ही काल होतो ज्या ती घटना झाली टेररिस्ट वाली तर त्या टाइमला आम्ही तिथंच होतो आणि आम्हाला आम्ही नेमकंच निघा निघणार आणि पंधरा वीस मिनिटात समजा थोडं लांब गेल्यावर आम्हाला एकदम गोळीबाराचा आवाज आला आम्ही तातडीने मग खाली गेलो आमचे जे घोडसवारे हेल्पर आहेत त्यांनी आम्हाला तातडीने तिथून जर केले आणि आमचे जे कॉर्डिनेट होते इथले जे काश्मीरचे कॉर्डिनेटर आमचे जे आय टी सॉलिटेटनं ज्यांनी हायर केले ते त्यांना ते अहमद भाई आणि भाई यांनी तातडीने आम्हाला घेतले आणि हॉटेलमध्ये आम्हाला ट्रान्सफर केले आणि जेव्हा आम्ही हॉटेलला गेलो आम्हाला कळालं की अटॅक झाला आणि आम्ही जसं रस्त्यात बघत होतो तसं सी आर पी एफ आर्मी वगैरे हे सगळं चालूच होते आणि आम्ही जसं खाली आलो तसं कंटिन्यू आम्हाला केदार सरांचा आयटीसी ट्रूपचे जे हेड आहेत त्यांचा कंटिन्यू रितुम आमचा आणि केदार सरांचा कॉल चालूच होता आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू आमचं म्हणजे करत होते की तुम्ही सेफ आहात ना तुम्ही सेफ आहात ना आणि जे आमचं हॉटेल जे होतं ते पण सुद्धा असेल आणि इथले जे लोक आहेत त्यांनी पण खूप हेल्प केली आम्हाला आणि शेवटी म्हणायचं म्हटलं इथल्या लोकांमुळेच आम्ही फास्ट आलो नाहीतर तिथल्या लोकांचं आम्हाला जर सपोर्ट नसला असता तर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनलत नसता कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं लवकरात लवकर जे घोटस्मारनं थापडसोब आम्हाला तिथून काढून दिलं आणि आमचे जे ड्रायव्हर आहेत अहमदभाई अल्ताफभाई यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेऊन आम्ही आज समजा पहलगामहून सकाळी लवकर निघून आम्ही पहलगामच्या बाहेर आलो तिथल्या लोकांनी पण म्हणजे बाकीच्या लोकांसाठी हेल्प हेल्प खूप हेल्प करायला म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी फ्री फूड फ्री वॉटर असं स्टार्ट केलं आहे आणि मेन म्हणजे त्यां त्यांनी आम्हाला बिलकुल असं काही वाटू नये याच्यासाठी खूप काळजी घ्यायला भीती वाटत नाही वाटत नाही ना म्हणून कंटिन्यू चेअर करायलेत काही होत नाही काय होत नाही असं म्हणजे खात्री द्यायला काम करणार आणि आपली जी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे मोदीजीची जी, जी आहे आपली बी जे पीची तर त्यांनी कंटिन्यू ते फॉलोअपमध्ये घेऊन आर्मी हे ते सगळ्या जे आ, हे आहेत म्हणजे टुरिस्ट लोक आहेत त्यांच्या कंटिन्यू फॉलोअपमध्येच आहेत त्यांना नेणं हे करणं आमचं आत्ताच मी एक न्यूज ऐकली की एकनाथ शिंदेजींनी मंडळी नमस्कार हे होते कृष्णा आणि साक्षी नांदेड जिल्ह्यामधून पहलगामला फिराय गेलेले त्यांनी तिथली ते परिस्थिती व्यवस्थित सांगितली की कशा प्रकार प्रकारे त्यांनी स्थानिकांनी जे आहे ते खूप त्यांना प्रकारे मदत केली आणि त्यांच्या मदतीमुळेच ते पहलगाममधून बाहेर पडू शकले त्याच्यामुळे तेथे पर्यटकांना आपल्याकडून कुठलीच गैरसोय होऊ नये याच्यासाठी स्थानिकांनी फ्री फूड वाटप या सगळ्या गोष्टी तिथं केलेल्या आहेत त्याच्यामुळे तिथं कोणीही फिरायला जाऊ नये किंवा आपल्या पर्यटन स्थळावरती लोकांनी पुन्हा यावं याच्यासाठी तिथल्या स्थानिकांनी चांगल्या प्रकारे त्यांना मदतही केलेली जी आहे ते आपल्या या व्हिडिओमधून दिसून येते बाकी तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी कमेंटमध्ये नक्की सांगा नमस्कार